नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychologyमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण जाणून घेणार आहोत की जे डोळ्याचं स्वास्थ्य आहे, म्हणजे आपले डोळे कसे काय आपण चांगले ठेवू शकतो. आजचं युग जे आहे ते आपण बघितलं की ऑनलाईन क्लासेसचं आहे. प्रत्येक मुलांनी कुठले नाही कुठले ऑनलाईन क्लासेस केलेले आहे. ऑफलाईन क्लासेसचं प्रमाण हे बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि त्यातही कोरोना आल्यावर ऑनलाईन च स्कूलमध्ये सुद्धा होमवर्क दिलं जातं किंवा ज्या काही गोष्टी आहे, प्रोजेक्ट्स आहे ते ऑनलाईन केले जातात. आत्ता ड्रॉइंग क्लासेस ऑनलाईन झाले आहे, म्युझिक क्लासेस ऑनलाईन झालेले आहे. मग आपण हे क्लासेस करायचे की नाही? मी तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्हाला जवळ कुठे ऑफलाईन क्लासेस मिळत असेल तर तुम्ही ऑनलाईन क्लासेसच्या ऐवजी ऑफलाईन क्लासेसला प्राधान्य द्या. परंतु जर काही ऑप्शन नसेल आणि आपल्याला ऑनलाईन क्लासेस करणं जरुरी आहे तर आपण कुठल्या गोष्टी टाळायला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टीचे प्रिकॉशन घ्यायला पाहिजे की ज्यामुळे आपलं स्वास्थ्य चांगलं जाईल राहील, आपले डोळे चांगले राहील. डोळे हे आपला एक खूप महत्त्वाचा घटक आहे. तर एक गोष्ट, फर्स्ट नियम तुम्ही तुमच्या लाईफमध्ये, दैनंदिन जीवनामध्ये टाका की उठल्या उठल्या एक तास तरी कमीत कमी मोबाईल बघायचा नाही. जेवढा तुम्हाला वेळ टाळता येईल मोबाईल बघण्याला सकाळी उठल्यापासून, तेवढा वेळ तुम्ही मोबाईल बघायचं सकाळपासून टाळा. कारण बऱ्याच लोकांना गोष्ट असते की उठल्या उठल्या आधी मोबाईल बघायचा आणि होतं काय की आपण बघायला जातो एक गोष्ट, ती गोष्ट तर बाजूलाच राहते आणि आपण सोशल मीडियावर जाऊन गरजेचं नसलेलं त्या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो आणि आपला वेळ कसा निघून जातो हे कळत नाही आणि त्यामुळे आपल्या डोळ्यावर परिणाम होतो. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की ज्यावेळेस तुम्ही तुमचा क्लास करत असाल किंवा काही करत असाल तर थोडी डोळ्याची उघडझाप करा, थोडा रिलॅक्स करा डोळ्यांना. जवळ असेल तर थोडं पाणी ठेवून डोळ्यांना थोड्या थोड्या वेळाने पाणी लावा. या गोष्टी करणं गरजेचे आहे. बऱ्याच लोकांना इतकी सवय असते की सेकंड पॉईंट मला जो सांगायचा आहे तो म्हणजे की अंधारामध्ये, काळोखामध्ये तुम्ही मोबाईल बघू नका. बऱ्याच लोकांना गरज सवय असते की रात्री सगळे लाईट्स घरातले बंद करून द्यायचे आणि शांतपणे मोबाईल बघायचा. मोबाईलमध्ये जे ब्ल्यू लाईट्स आहे ते आपल्या डोळ्यासाठी खूप डेंजर आहे. तेव्हा तुम्हाला जो मोबाईल बघायचा असेल तर तो जितका जास्त प्रकाशात तुम्ही बघाल तेवढं चांगलं आहे. चांगलं आहे मीन्स मोबाईल बघणे वाईटच आहे, पण ॲज कम्पॅरेटिव्हली तुम्ही काळोखात बघण्यापेक्षा किंवा कमी प्रकाशात मोबाईल बघण्यापेक्षा तुम्ही भरपूर प्रकाशात मोबाईल बघा जर गरज असेल त्यावेळी. त्यानंतर जे काही मोबाईल बघताना किंवा क्लासेस करताना जे ब्ल्यू लाईट्ससाठी एक वेगळे स्पेक्ट्स मार्केटमध्ये आलेले आहे, त्या स्पेक्ट्सचा नक्की वापर करा. तो स्पेक्ट्स साधारणतः एक हजार रुपयाचा वगैरे येत असेल, पण आपल्या डोळ्यांच्या किमतीपेक्षा तो खूपच स्वस्त आहे. कारण आपल्याला आत-, असं जेव्हापर्यंत आपलं चांगलं असतं ना तोपर्यंत आपल्याला वाटतं की माझे काय डोळे खराब होणार आहे, मला काय होणार आहे. पण जेव्हा खराब होतं तेव्हा आपल्याला थोडं दूरचं धूसर दिसायला लागतं, तेव्हा आपल्याला त्या अवयवांचं महत्त्व कळतं. हे फक्त डोळ्यांसाठीच नाही, हे प्रत्येक अवयवांसाठी सुद्धा आहे. त्यानंतर आपण थर्ड प्रिकॉशन घेऊ शकतो की जो काही मोबाईल आपण बघतो तर बऱ्याच लोकांना सवय असते की मोबाईलचा जो ब्राईटनेस असतो हाय ब्राईटनेसवर पडतात किंवा खूप ब्राईटनेस ठेवतात. तर मोबाईलचा ब्राईटनेस दिसेल इतका ठेवला तरी चालेल, म्हणजे मोबाईलचा ब्राईटनेस कमी करा, खूप कमी करा. नॉर्मली माझा मोबाईलचा ब्राईटनेस हा फार कमी असतो की अगदी मी जर, अ, ते उन्हात वगैरे गेली तर मला तो वाढवून म्हणजे मला दिसेना होतं आणि तो वाढवून मला बघावं लागतं किंवा मला थोडं सावलीत जाऊन ते बघावं लागतं. परंतु नेहमीसाठी आपल्या मोबाईलचा ब्राईटनेस हा फार कमी ठेवा. या गोष्टीनं आपल्यासाठी खूप आवश्यक आहे, आपल्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे, आपल्या डोळ्यांसाठी खूप आवश्यक आहे. कसं असतं ना, जो व्यक्ती, एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर जो व्यक्ती ड्रिंक करतो, अल्कोहोल घेतो, त्याला वाटतं काय अल्कोहोलने मला काय होणार आहे, की सगळे अल्कोहोल घेणाऱ्यांची काय डेथ होते का, त्याची तर नाही झाली, याची तर नाही झाली. पण ज्यावेळेस आपलं लिव्हर खराब होतं आणि त्यावेळेस आपल्याला कळतं की अरे मी अल्कोहोल एवढं घ्यायला नव्हतं पाहिजे, थोडं प्रमाणात घ्यायला. अल्कोहोल घेणं काय वाईटच, बट कुठलीही गोष्ट मला त्यातून हे सांग, कुठलीही गोष्ट तुम्ही प्रमाणात केलेली चांगली. मोबाईल ही आजच्या जगाची, युगाची आपली गरज झालेली आहे, पण त्याचा वापर मर्यादित करणं हे आपल्या हाती आहे. मोबाईल हा राक्षस नाही आहे, तर आपण त्याला ते एक हत्यार नक्कीच आहे. ते हत्यार आपण कसं वापरतो यावर सगळं डिपेंड असतं. तेव्हा तुम्हाला तुमचा मोबाईल कसा वापरायचा आहे हे तुम्ही ठरवा. तेव्हा तीन गोष्टी इन शॉर्ट मी परत रिपीट करते. नंबर वन, उठल्या उठल्या सकाळी मोबाईल बघू नका. जितका वेळ उशिरा मोबाईल बघाल तितकं तुमच्या डोळ्यांसाठी बेस्ट. नंबर टू, की अंधारात म्हणजे काळोखात किंवा कमी प्रकाशात मोबाईल बघू नका, त्यामुळे तुमचे डोळे खराब होण्याचे, निकामी होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि नंबर थ्री, की जेव्हा तुम्ही मोबाईल बघता तेव्हा तुमच्या डोळ्यांना अधेमध्ये पाण्याने धुवा आणि त्यानंतर जो आपला मोबाईलचा ब्राईटनेस आहे तो कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला दिसलं ओके. त्यानंतर बऱ्याच जणांना मोबाईल अगदी असा जवळून बघायची सवय असते, तर ती सवय टाळा. मोबाईल हा दूर अंतरावर ठेवा. तुम्हाला दिसतं, आपल्याला दिसेल इतक्या अंतरावर आपण ठेवायचं. अगदी इथून मोबाईल बघण्याचं काहीही कारण नसतं. तेव्हा या सवयी अंगीकारा आणि जी काही ऑनलाईन क्लासेस आहे ते व्यवस्थितपणे आपल्या डोळ्याची काळजी घेऊन करा. त्याचप्रमाणे काही डोळ्यांच्या एक्सरसाइज असतात, त्या एक्सरसाइजसुद्धा करा. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या जर काही सायकोलॉजिकल काही समस्या असतील तर तुम्ही माझी ऑनलाईन अपॉइंटमेंट बुक करू शकता. माझा नंबर आहे nine two seven zero one seven three four eight one. जर कुणाच्या मुलांना काही एज्युकेशनल प्रॉब्लेम असेल, I mean अभ्यासात लक्ष लागत नाही आहे, मन कॉन्सन्ट्रेट होत नाही आहे किंवा रीडिंग रायटिंगमध्ये प्रॉब्लेम्स आहे, त्याचप्रमाणे फॅमिली प्रॉब्लेम्स आहे, हजबंड वाईफ प्रॉब्लेम आहे किंवा इतर फॅमिली मेंबर्ससोबत प्रॉब्लेम्स आहे किंवा झोप न येणे, एन्झायटी, डिप्रेशन, निद्रानाश यासारख्या जर काही सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला संपर्क साधून माझी ऑनलाईन अपॉइंटमेंट बुक करू शकता. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या चॅनलला भरभरून प्रेम दिल्याबद्दल मी आपणा सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.